नमस्कार मैत्रिणींनो, PariPurn Artमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आणि आता लग्न सराई चालू होते, तर प्रत्येक वरमाईला किंवा लग्नात जाणाऱ्या प्रत्येक गृहिणीला असं वाटतं की आपण वेगवेगळे गळ्यातले नाही का मंगळसूत्र, नेकलेस वगैरे असं घालावं. तर आपल्या चॅनलवरती खूप साऱ्या नवीन डिझाईन मी टाकलेल्या आहेत, तर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करू शकता आणि म्हणजे तुम्हाला नोटिफिकेशन त्याचं येत जाईल. तर आपण आज परत नवीन एक व्हिडिओ बनवणार आहोत. छान डिझाईन आहे आणि लांब मंगळसूत्र आहे काळ्या मण्यांमध्ये. तर हे बघा, इथं मी त्याच्यासाठी मणी घेतलेले आहेत, छोटे मणी, आणि इथं गोल्डन मणी घेतलेले आहेत, बारीक साईज मंगळसूत्राच्या वाट्या, चमकीचा मणी घेतलेला आहे इथे एक, हे बघा मध्ये टाकण्यासाठी. आणि स्क्रू इथे मीडियम साईजचे काळे मणी घेतलेले आहे ती आणि गोल्डन मणी मोठ्या साईजचे घेतलेले आहे ती. तर सुरुवातीला धागा घ्यायचा आहे. तर हे बघा, आता इथे मी धागा डबल करून घेतलेला आहे आणि जे ओपन पदर असतात ना त्याला गाठ मारून घेतलेले आहे आणि जे बंद पदर आहेत त्यांना सुया बांधून घेतलेले आहे ती. म्हणजे हा धागा पायात पकडून व्यवस्थित आपल्याला चार पदर घ्यायचे आहे ती आणि दोन पदर एका साईडला घ्यायचे, हे बघा असे. आणि तिथे मी सुया बांधून घेतलेल्या आहेत ह्या ज्वेलरीच्या. तर सुरुवातीला आता दोन्ही सुया पकडून आपल्याला स्क्रू घ्यायचा आहे. तर आता हे बघा, कोणता स्क्रूचा कोणता पण एक पार्ट पहिले वळून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला मागच्या साईडला काळे मणी टाकायचे आहेत. तर हे बघा, स्क्रू वळून घेतल्यानंतर दोन्ही सुया अलग करून घ्यायच्या. आणि आता हे हालतंय तर इथे तुम्ही मागे पिन पण लावू शकता. आता इथे मला काही पिन लावायला येत नाही, इथे मी हे बघा असंच ठेवते. आणि आता मागच्या साईडला मणी वळून घ्यायचे आहेत काळे. तर इथं मी तीस मणी वळून घेते. ते बघा, आता इथे मी वाटीमध्ये घेतलेले आहेत काळे मणी ओतून आणि वळून घ्यायचे आणि दहा दहाचे ग्रुप करून आपल्याला मणी मोजून घ्यायचे आहे ती. दहा, वीस, तीस. हे बघा आता ह्या साईडला मी साठ मणी वाहून घेतलेले आहे ते. तर मी थर्टी फाय बोलले होते पण खूपच छोटे येतात इथे, तर ते काय व्यवस्थित वाटत नाही, म्हणून इथे मी साठ मणी वाहून घेतलेले आहे ते. आणि काळ्या मण्यांची साईज पण छोटी आहे ना, त्याच्यामुळे जास्त वाहून घेतलेले आहेत. तर आपल्याला दुसऱ्या पदरामध्ये इकडे साठ मणीच वाहून घ्यायचे आहे ती ह्या साईडला. आता दोन्ही साईडला साठ साठ मणी वाहून घेतलेले आहे ते. आणि आता दोन्ही सुये एकत्र पकडून आपल्याला सुरुवातीला छोटा मणी गोल्डन साईजचा वावायचा आहे. तर हे बघा दोन्ही सुया एकत्र पकडून आपल्याला बारीक साईजचा मणी वावायचा आहे. हे बघा असे गोल्डन साईजचे मणी आहे ती. तर सुरुवातीला एक छोटा वावायचा आणि त्यानंतर मध्ये आपल्याला मोठा मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर परत छोट्या साईजचा मणी वावायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने मागे करून घ्यायचे व्यवस्थित. आणि आता दोन्ही सुया आपल्याला अलग करून घ्यायची आहे ती. आणि अलग केल्यानंतर आपल्याला एक साईड पहिले कंप्लीट करायची आहे. तर हे बघा इथे काळा मणी वावायचा आहे सुरुवातीला. हे बघा आता मीडियम साईजचे जे काळे मणी आहेत ना ते दोन वावायचे आहे ती. आणि त्यानंतर एक गोल्डन मणी छोट्या साईजचा आणि परत आपल्याला दोन काळे मणी वावायचे आहे ती. आणि त्यानंतर परत आपल्याला गोल्डन मणी वावायचा आहे. तर असे मध्ये मध्ये वाहून घ्यायचं आहे सर्व. दहा मणी वावायचे आहे ती गोल्डनमध्ये आपल्याला. आणि आता परत आपल्याला दोन काळे मणी वावायचे आहे ती मोठ्या साईजचे. आणि त्यानंतर आपल्याला एक गोल्डन मणी छोट्या साईजचा वावायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि हे मणी जे आहेत ना हे तर ते दहा आले पाहिजेत. हे बघा आता दहा मणी वाहून घेतलेले आहेत मी इथे. आणि आता ह्या इकडच्या धाग्यामध्ये आपल्याला सेम तेवढेच मणी वाहून घ्यायचे आहे ती. हे बघा आता दुसऱ्या पदरामध्ये पण आपण मणी वाहून घेणार आहोत दहा.
आता यानंतर आपल्याला दोन्ही सुया पकडून सुरुवातीला गोल्डन मणी वाहून घ्यायचा आहे आणि मध्ये मीडियम साईजचा म-, मणी टाकायचा आहे हा मोठा, आणि परत आपल्याला छोटा मणी वाहून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित मागे करून घ्यायचे आणि पदर साख-, सारखे पकडायचे. हे बघा असे. आणि आता परत आपल्याला दोन्ही पदर अलग करून द्यायचे आहे ती आणि परत साठ मणी ओवायचे आहे तिथं. हे बघा इथे मी ओवून घेते आणि मग मो-, मोजणार आहे. हे बघा आता इथे मी साठ मणी बरोबर मोजून घेतलेले आहे ते आणि इकडे काही मोजायची गरज नाही, ते आपल्या या याच्या मापाने करून घ्यायचं आहे. तर आता इथे ह्या साईडला पण मणी ओवून घ्यायची आहे ती साठ मणी, आणि ओवून झाल्यानंतर तुम्ही म्हणजे व्यवस्थित ते मोजू शकता. एक साईड मोजली की दुसरी साईड आपल्याला बरोबर करून घेता येते. तर हे बघा इथे सारखेच आलेले आहे ती मणी साठ. आणि आता दोन्ही सुया पकडून आपल्याला एक गोल्डन मणी वावायचा आहे छोटा, आणि त्यानंतर हे बघा आता छोटा मणी घेतलेला आहे मी, सिंगल बिंदीचा आहे हा, खूप छान दिसतो आणि टिकतात पण हे मणी एक वर्षापर्यंत तुम्ही असे म्हणजे यूज करू शकता ही डिझाईनचे मणी. मध्ये मोठा मणी आणि परत एक छोट्या साईजचा मणी टाकायचा आहे. आणि आता इथे आपल्याला परत हे मणी ओवून घ्यायचे आहे ते असे. तर सुरुवातीला दोन्ही सुया अलग करायचे आहेत परत, आणि दोन काळे मणी वावायचे आहे ती, दोन काळे मणी, त्यानंतर आपल्याला एक गोल्डन मणी घालायचा आहे. हे बघा अशा पद्धतीने. आणि परत आपल्याला दोन काळे मणी वाहून घ्यायचे आहे ती, आणि मध्ये परत एक गोल्डन मणी टाकायचा आहे. तर असे हे बघा असे दहा मणी वाहून घ्यायचे आहे ती परत.
आता इथे आपण दहा मणी कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि दोन्ही पदर बरोबरच घेत चाललेला आहे, म्हणून आता ह्या साईडला पण आपल्याला मणी वळून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता सुरुवातीला दोन काळे ववलेले आहेत आणि नंतर गोल्डन, परत दोन काळे टाकायचे आहे ती. तर असे आपण दहा मणी वळून घ्यायचे आहे ती गोल्डन काळ्या मण्यांमधून. तर तो दोन्ही बरोबर साईड करून घेतलेले आहे ती. आणि आता आपल्याला परत दोन्ही सुया पकडायच्या आहे ती आणि छोटा मणी टाकायचा आहे सुरुवातीला, त्यानंतर आपल्याला गोल्डन मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे आणि परत आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे. आणि आता हे बघा, आता यानंतर इथे काळे मणी ववायचे आहे ती साठ साठ. तर दोन्ही आता सुया अलग करून घ्यायच्या आहे ती आणि मग मणी वळून घ्यायची आहे ती. आधी मणी वळून घ्यायची आणि मग मोजायची आहे. हे बघा, आता इथे मी साठ मणी वळून घेतलेले आहे ते आणि आता ह्या साईडला पण आपल्याला तेवढेच मणी वळून घ्यायचे आहे ती. हे बघा, आता दोन्ही दोन्ही साईडचे मणी सारखे करून घेतलेले आहे ती. आणि आता दोन्ही सुया पकडून आपल्याला मंगळसूत्र वावायचं आहे. तर हे बघा, आता इथे मी दोन्ही सुया व्यवस्थित पकडून घेते आणि सुरुवातीला मोठा मणी घालायचा आहे, त्यानंतर मंगळसूत्राची मोठी वाट वाटी घालायची आहे एक, आणि परत आपल्याला एक मोठ्या साईजचा मणी टाकायचा आहे आणि त्यानंतर मध्ये आपल्याला गोल्डन मणी टाकायचा आहे. तर इथे तुम्ही तुमच्या आवडीनुसार मणी दुसरा पण टाकू शकता, इथे लाल पण टाकू शकता किंवा मग सिल्वर सिल्वर साईजचा मणी येतो, सिल्वर कलरचा, तो पण टाकू शकता. आता इथे दुसरा मणी मोठा टाकायचा आहे आणि त्यानंतर मंगळसूत्राची दुसरी वाटी ओवायची आहे आणि परत आपल्याला इथे कडेला मोठा गोल्डन मणी ओवून घ्यायचा आहे.
हे बघा अशा पद्धतीनं. आणि इथे तुम्ही पॅन्डल पण टाकू शकता, पण कसं महाराष्ट्रीयन आहे ना जास्त असं वाट्यांचंच यूज करतात. आता मी हे जे ओवलेलं आहे ना ते मीशोवर पण टाकते आणि फ्लिपकार्टवर पण टाकलेलं आहे, टाकते. तर जास्त करून मी वाट्याच यूज करते आणि पॅन्डलचं थोडं कमी करते, म्हणजे जास्त नाही टाकत पॅन्डलचे, जास्त करून वाट्यांचीच मागणी असते जास्त. असं मंगळसूत्र वाटी टाकलेलं. आणि हे बघा आता दोन्ही पदर परत आपल्याला वेगवेगळे करून घ्यायचे आहे ते. आणि हे साठ मणी आता इथे वळून घ्यायचं आहे. तर आता हे आपण वळून घेऊयात दोन्ही पदरांमध्ये वळून घ्यायचं आणि मग मोजा मोजायचे मणी. म्हणजे मोजल्यावर कसं दोन्ही दोन्हीकडचे सारखेच येतात आणि अंदाजे घेतले तर मग कमी जास्त होतात. आता थोडे मागं करून घ्यायचे, लांब झालं हे, याच्यामध्ये एवढं काय बसत नाही हे, त्याच्यामुळे मग आता मी हे पूर्ण बनवून घेते. हे बघा आता हे साईडला पूर्ण आपण साठ मणी वळून घेतलेले आहेत आणि आता हे इकडच्या पदरामध्ये आपल्याला साठ मणी वळून घ्यायचे आहे ते. आणि त्यानंतर दोन्ही सुया पकडून आपल्याला मणी टाकायचा आहे. तर इथे हे बघा आता नेहमीप्रमाणे हे मणी घेतलेले आहेत मी, छोटा आणि मोठा गोल्डन. तर छोटा मणी आपल्याला सुरुवातीला टाकून घ्यायचा आहे आणि त्यानंतर मध्ये मोठा मणी टाकायचा आहे आणि परत साईडला एक छोटा मणी टाकायचा आहे. आणि आता आपल्याला हा मणी टाकून झाला की दोन्ही सुया अलग करायच्या आहेत परत. हे बघा आता दोन्ही पदर अलग करून सुरुवातीला दोन काळे मोठे मणी घ्यायचे आहे ती, त्यानंतर मध्ये गोल्डन असे दहा मणी टाकून घ्यायचे आहे ती गोल्डन मणी. परत दोन काळे मोठ्या साईजचे आणि मध्ये गोल्डन मणी टाकायचा आहे. हे बघा आता आता मी हे वळून घेते दोन्ही पदरांमध्ये. हे बघा आता इथे आपण दहा मणी वळून घेतलेले आहे ती आणि दुसऱ्या पदरामध्ये पण आपल्याला तेवढे मणी वळून घ्यायचे आहे ती. दोन काळे मोठ्या साईजचे आणि त्यामध्ये एक गोल्डन मणी टाकायचा आहे. तर आता यानंतर आपल्याला छोटा मणी, एक छोटा मणी आणि मध्ये मोठा मणी टाकायचा आहे.
हे बघा, आता असे मणी वळून घ्यायचे आणि परत आपल्याला इथे काळे मणी साठ वळून घ्यायचे आहेत. तर ते मी वळून घेते. हे बघा, अशा पद्धतीने दोन्ही पदरांमध्ये आपल्याला परत साठ साठ मणी वळून घ्यायचे आहेत. हे बघा, आता इथे मी साठ मणी वळून घेतलेले आहेत. तसेच ह्या बाजूला आपल्याला साठ मणी वळून घ्यायचे आहे ती. आणि आता दोन्ही सुया पकडून आपल्याला मणी ववायचा आहे. हे बघा, आता इथे मी मणी वळून घेतलेले आहे ती. आणि यानंतर आपल्याला हे आठ मणी ववायचे आहे ती. हे बघा, हे गोल्ड दोन काळे आणि त्यामध्ये गोल्डन मणी टाकायचा आहे. तर दोन्ही सुया साईडला करून आपल्याला ते मणी वळून घ्यायचे आहे ते. हे बघा, अशा पद्धतीने. आणि दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सारखंच ववायचं आहे. तर हे बघा, इथे मी काळे मणी घेतलेले आहे. ती मोठी साईज, मीडियम साईज घ्यायची आणि त्यामध्ये एक गोल्डन मणी टाकायचा आहे छोट्या साईजचा. परत आपल्याला दोन मणी टाकायचे आहे ते आणि परत एक छोट्या साईजचा गोल्डन मणी टाकायचा आहे. तर सगळी माहिती मी हे तुम्हाला समजावं म्हणून एकदम डिटेलमध्ये सर्व व्हिडिओ बनवलेला आहे, तसं बघून तुम्ही बनवू शकता. तर आता हे मी कंप्लीट करून घेते दोन्ही पदर. हे बघा, आता दहा मणी वळून घेतलेले आहेत आणि दुसऱ्या पदरामध्ये आपल्याला तेवढेच वळून घ्यायचे आहे ती. आणि आता आपले लास्टची पेटी राहिली, तर परत आपल्याला एकदा दोन्ही सुया पकडून एक छोट्या साईजचा मणी आणि त्यानंतर मोठ्या साईजचा मणी, परत आपल्याला छोटा मणी टाकायचा आहे छोट्या साईजचा. हे बघा गोल्डन. आणि आता परत एकदा दोन्ही सुया अलग करून काळे मणी वळून घ्यायचे आहे ती साठ. हे बघा, आता मी इथे दोन्ही पदरांमध्ये काळे मणी वळून घेते. हे बघा, आता इथे मी काळे मणी वळून घेतलेले आहेत दोन्ही पदरांमध्ये आणि लास्टला आपल्याला स्क्रू वळून घ्यायचा आहे आता. तर दोन्ही सुया पकडून उलट्या साईडने स्क्रू वळून घ्यायचा आहे. हे बघा, आणि दोन्ही पदर सारखेच खेचून घ्यायचे व्यवस्थित. आणि सुईचा जो भाग आहे ना, इथे सुया बांधलेल्या त्या कापून घ्यायच्या. आणि आता इथे स्क्रूचे एकदम तोंडाजवळ पकडून आपल्याला दोन ते तीन गाठी मारून घ्यायच्या आहेत व्यवस्थित.
हे बघा, आता सुंदर अशी आपली मंगळसूत्र डिझाईन तयार झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.